नमस्कार. आज रविवार. उपास्य देवता श्री सूर्यनारायण. सूर्यनारायण मंत्र ओम सूर्याय नमः. आपण आज पाहणार आहोत श्री सूर्यस्तुती. जयाच्या रथा एकची चक्रपाणी, नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा त्या रथासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. करी पद्य मंथा किरीट झळाळी, प्रभा कुंडलांची शरीरा निराळी, पहा रश्मी ज्यांची त्रिलोकासी कैसी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. सहस्त्र दे दोन दे आणि दोन, क्रमी योजने जो निमिषार्धे तेन, मना कल्पवेना जयाच्या त्वरेसी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. विधी वेदक मारसी आधार करता, स्वधारका स्वाहदादी सर्वत्र भोगता, असे अन्नदाता समस्ता जनाची, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. युगे मंत्रकल्पांत ज्यांचोनी होती, हरी ब्रह्मरुद्रादि ज्या बोली जेती, क्षयाती महाकाळ रूप प्रकाशी, नमस्कार त्या सूर्यनारायणाशी. शशी तारका गोऊनी जो ग्रहाते, त्वरे मेरु वेष्टूनिया पूर्वपंथे, भ्रमे जो सदा लोकरक्षावयासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. समस्ता सुरामांजी तू जान चर्या, मनोनीच तू श्रेष्ठ त्या नाम सूर्या, दुजा देव तो दाखवी स्वप्रकाशी, नमस्कार त्या सूर्यनारायणाशी. महामोह तो अंधकारासी नाशी, प्रभाशुद्ध तत्वांची अज्ञान नाशी, अनाथा कृपा जो करी नित्य ऐसी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. कृपा ज्यावरी होय त्या भास्कराची, न पाहू शके शत्रू त्याला विरिंची, उभ्या राहती सिद्धी होऊनी दासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. फळे चंदने आणि पुष्पे करुणी, पूजावे बरे एक निष्ठा धरुनी, मनी इच्छिले पाविजे त्या सुखासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी.
नमस्कार साष्टांग बाप्पा स्वभावे, करोनी तया भास्करा लांगी द्यावे. दारिद्र्य सहस्रादी जो क्लेश नाही, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. वरी सूर्य आदित्य मित्रादि भानु, विवास्वान इत्यादी ही पादरेणू, सदा वंचिती पूज्यते शंकरासी, नमस्कार त्या सूर्यनारायणासी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.